भंडारा येथे होणाऱ्या राज्यस्तरीय इन्स्पायर अवॉर्ड मानक प्रदर्शनासाठी जैन गुरुकुलच्या दोघांची निवड. इन्स्पायर अवॉर्ड मानक जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन नुकतेच विज्ञान तंत्रज्ञान विभाग, भारत सरकार, राज्य विज्ञान शिक्षण व संस्था नागपूर व जिल्हा परिषद सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने इन्स्पायर अवॉर्ड मानक योजनेअंतर्गत विज्ञान प्रदर्शन सिंहगड इन्स्टिट्यूट येथे नुकतेच संपन्न झाले. यामध्ये Shri Digambar Jain Gurukul प्रशाला सोलापूर येथील दोन विद्यार्थिनींनी सादर केलेल्या विज्ञान वस्तूंची भंडारा येथे होणाऱ्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी निवड झाली. यामध्ये सन दोन हजार तेवीस चोवीस व चोवीस पंचवीस या वर्षासाठी एकूण एकशे चौदा प्रकल्पाचे सादरीकरण झाले. दोन हजार तेवीस चोवीस साठी राजलक्ष्मी रवींद्र महामुनी, इयत्ता दहावी क, हिने नागनाथ येळेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केलेला Advance cooker with innovative ringing व दोन हजार चोवीस पंचवीस साठी सर्वांगी काशीनाथ बिराजदार, इयत्ता दहावी क, हिने संजय भस्मे यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केलेल्या चकली मेकिंग मशीन या विज्ञान वस्तूचे सादरीकरण केले. या दोन्ही बालवैज्ञानिकांची दिनांक सत्तावीस ते एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान भंडारा येथे आयोजित राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी निवड झाली. त्यांना प्रशालेतील सर्व विज्ञान शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. यशस्वी विद्यार्थी व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे वालचंद शिक्षण समूहाचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी व सर्व विश्वस्त, मुख्याध्यापक राजकुमार काळे, उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले व पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. अशाच गुरुकुल अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.